नमस्कार मित्रांनो, वरदानापेक्षा कमी नाहीत या पाच वस्तू धनप्राप्तीसाठी तुमच्याजवळ ठेवा. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. वास्तुशास्त्रात काही अशा वस्तूंबाबत सांगण्यात आलं आहे ज्या फार प्राचीन आहेत, मात्र या वस्तू घरात ठेवल्याने लक्ष्मी देवीची कृपा होते. या कोणत्या वस्तू आहेत हे जाणून घ्या. भगवद्गीता. वास्तुशास्त्रानुसार घरात भगवद्गीता ठेवल्याने आयुष्यात प्रगती होते. गीता वाचल्याने आत्मबळ वाढते, ज्यामुळे व्यक्ती स्वतःच्या समस्या सोडवू शकते. चांदीचे नाणे. हिंदू धार्मिक शास्त्रांमध्ये चांदीची नाणी शुभ मानली जातात. चांदीची नाणी चंद्राशी संबंधित असल्याचं मानलं जातं. चांदीची नाणी घरात ठेवल्याने मन शांत राहते, तसेच घरात सकारात्मक ऊर्जा राहते. त्यामुळे तिजोरीत किंवा जिथे पैसे ठेवता तिथे चांदीचे नाणे ठेवावे. लक्ष्मी मातेच्या कवड्या. ज्योतिषशास्त्रानुसार कवडीचा संबंध लक्ष्मी देवी बरोबर आहे. कवडी ही संपत्ती मिळवण्यासाठी फायदेशीर मानली जाते. यामुळे पाच कवड्यांवरती हळद लावावी आणि त्या मंदिरात किंवा देव्हाऱ्यात ठेवाव्यात. हळद. हळदीचा संबंध भगवान विष्णूसह असल्याचं म्हटलं जातं. धार्मिक मान्यतेनुसार जिथे भगवान विष्णू विराजमान होतात तिथे लक्ष्मीचा वास असतो. त्यामुळे धनलाभासाठी तिजोरीत किंवा जिथे पैसे ठेवता तिथे हळद ठेवावी. गुलाबाचे रोप. ज्योतिषशास्त्रानुसार लक्ष्मी देवीला कमळासह गुलाबाचं फूलही आवडतं. घरात गुलाबाचं रोपटं ठेवल्याने सकारात्मक ऊर्जा कायम राहते. वास्तुशास्त्रानुसार घरात गुलाब ठेवल्याने लक्ष्मी देवीची असीम कृपा राहते. आपल्या सर्वांवरती लक्ष्मी मातेची, स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.